येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट येळकोट, जय मल्हार.
एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एस टी धनगर समाजास एस टी प्रवर्गाची अंमलबजावणी करून आरक्षण मिळण्याबाबत धरणे आंदोलन, असे आंदोलनं जवळजवळ चार ते पाच झाले. मंडल आंदोलन झालं, भजन आंदोलन झालं, धरणे आंदोलन झालं आणि आजचा अकरावा दिवस तरी तालुक्यातील तहसीलदार हे सुद्धा आत्ता हजर झाले. अकरा दिवस कुणी आलं नाही किंवा आमच्या भावना कलेक्टर साहेबापर्यंत काही पोचवले नाहीत. आणि आज नायब तहसीलदार आलेत पत्र घेऊन, गेली बारा दिवस झाले बसले, तरी पण शासन स्तरावर याची काय हालचाली दिसत.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एस टी आरक्षण धनगर समाज अंमलबजावणी केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये छत्तीस नंबर सूचीमध्ये दिलेलं आहे, परंतु हे शासन दुजाभाव करते, एका समाजाला वेगळा न्याय आणि एका समाजाला वेगळा न्याय असं देते. आणि शासनापर्यंत आमच्या मागण्या ह्याच्या अगोदर भरपूर केल्या आहेत, पण आमच्या मागण्याला दुर्लक्ष करायचा प्रयत्न शासन जाणून बुजून करते. तरी आम्ही आता थोड्याच दिवसावर विधानसभेचे इलेक्शन आलेलं आहे, आम्ही त्यांना धनगर समाजाला आरक्षण नाही दिल्यावर काय असतंय ह्याचीही जागा दाखवू आणि त्यांना लगेच कळल की आपण कोणत्या समाजाशी कसं वाकड चाललं, आपल्याला काय झटका मिळतोय, हे शासनाला आम्ही संबोधित व शासनाला आम्ही मोठा इशारा देणार आहोत.
तुमची पुढची दिशा काय असेल आंदोलनाची?
आता जर शासनानं या आमच्या गंभीर स्वरूपात लक्ष नाही दिलं तर आमची पुढची आंदोलनाची दिशा बेमुदत, म्हणजे आम्ही आरक्षण दिल्याशिवाय उठणारच नाही, ही आमची दिशा ठरलेली आहे. आणि जर ह्याच्यावर जर शासन तरी पण काय व्यवस्थित त्याचा रिस्पॉन्स देत नसेल तर आम्ही रस्ता रोको, पूर्ण हवे जाम करू व महाराष्ट्रभर आंदोलन करायचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून शासनाला देतोय. चक्काजाम आंदोलन हे महाराष्ट्रभर केलं जाईल.
एकवीस तारखेपासून या ठिकाणी धनगर समाजाला एस टीचं आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी गोटेवाडी येथील ग्रामस्थ, सर्व तरुण समाज बांधव या ठिकाणी या अहिल्या मातेच्या या मंडपामध्ये सर्वजण या ठिकाणी आरक्षणाच्या या स- चाललेल्या सर्व लढ्यामध्ये त्यांना आरक्षणकर्त्यांना, वरिष्ठ सर्व वरिष्ठ नेत्यांना त्यांना बळ देण्यासाठी, या आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी इथं गावामध्ये आंदोलन चालू केलेलं आहे. तहसील कचेरीला, पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सुद्धा यांनी कुठल्याही प्रकारची गांभीर्याने दखल घेतलेली नाही.
हे तहसील कचेरी पोलीस स्टेशन नव्हे, राज्य सरकारसुद्धा हे गेंड्याचे कातडी पांघरून झोपलेलं आहे. यांना ऐकू येत असून सुद्धा हे बहिरे आहेत आणि दिसून दिसत असून सुद्धा हे आंधळे आहेत. हे मगरूर सरकार हे जनतेच्या व धनगर समाजाच्या हिताच्या विरोधात काम करणाऱ्या या सरकारला आता आम्ही पाय उतार झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. या गोटेवाडीतल्या या तरुण बांधवांनी गेल्या अकरा बारा दिवसापासूनचं हे आंदोलन चालू ठेवलं आहे. या ठिकाणी एस टी आरक्षण झाल्याशिवाय या गद्दार सरकारला आम्ही पाय उतार केल्याशिवाय सोडणार नाही. आम्हाला जर आरक्षण आमच्या हक्काचं दिलं तर आम्ही त्यांची पूजासुद्धा करू, पण जर त्याने आम्हाला आमच्या आरक्षणापासून वंचित ठेवलं, आम्हाला या निवडणुकीच्या अगोदर जर या अंमलबजावणी नाही केली तर त्यांना घरी बसवण्या एवढी धनगर समाजामध्ये हिंमत आहे. ते बऱ्याच पुढाऱ्यांनी, आजी माजी मंत्र्यांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अनुभवलेले आहे. आणि त्यांनी जर आरक्षण एस टीचं लागू नाही केलं, आम्हाला जर जाहीर त्यांनी आरक्षणाबद्दलची कारवाई नाही केली तर या निवडणुकीत त्यांना आम्ही घरी बसवल्याशिवाय धनगर समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एवढं त्यांनी काळजी घ्यावी व येत्या चार पाच दिवसामध्ये या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची त्यांनी जाहीर जाहीर करून त्यांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यावं, अन्यथा धनगर समाज त्यांना कायमचं घरी बसवल्याशिवाय सोडणार नाही.